हॅलो विवर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. आणि आज किचनमध्ये म्हणजे किचन ब्लॉग आहे. येस, तर आज मी बनवते मस्त दाल gosht, चिकन दाल gosht. चिकनचं बनवते ना, म्हणून चिकन दाल gosht. तर म्हटलं चिकन दाल gosht बनवताना तुम्हाला नको दाखवू असं कसं होईल, म्हणून लगेच कॅमेरा चालू केला आणि तयारी केली होती थोडीशी थोडीशी म्हणजे फक्त थांबा दाखवते. तर तयारी म्हणजे बघा, डाळ घेतल्यात चिकन दाल गोश्तसाठी दाल आहेत म्हटलं डाळ घ्यावीच लागेल. ही लाल डाळ आहे थोडीशी, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ, तिन्ही डाळ घरात अवेलेबल होत्या म्हणून त्या तिन्ही घेतल्यात. आणि हा अर्धा लौकी घरात उरलेला, राणीच्या पप्पांना मी जेव्हा टिफिन बनवते ना त्या टिफिनमध्ये एकदम मोठा असेल मग अर्धा ठेवावा लागतो ना, मग तो आहे म्हणून तो पण वापरणार आहे. आणि हे आहे एक किलो चिकन, एक किलो चिकन आहे जे आपण आता वापरणार आहोत, ज्याचा दाल gosht बनवणार आहोत. चिकन मी स्वच्छ धुवून ठेवलं इथे, दाखवलं म्हणजे काय छोटीशी तयारी केली. तर चला आधी डाळ धुवून घेते, कुकरला लावते आणि मग पुन्हा व्लॉगिंग करायला घेते. आता ही डाळ स्वच्छ आधी धुवून घ्यायची आणि अर्धा तास जरा भिजवत ठेवायची. तर हे बघा, मी आता डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये हा लौकी आहे ना अर्धा, त्याचे मोठे मोठे पीसेस करून टाकणार आहे. हा लौकी नसेल ना तर लौकी स्किप करू शकतो आपण, असं काही कंपल्सरी नाही, कोणाला आवडत पण नाही ना कोणाकोणाला लौकी म्हणून. हा, आणि आता मी ह्याच्यात एक छोटा टोमॅटो पण घालते डाळीत, आणि हळद आणि मीठ दोन वस्तू घालायच्या आणि डाळ छान शिजवून घ्यायची. घातली हळद अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच मीठ. आता कुकरला छान झाकण लावून घ्या. आणि माझ्या कुकरला चार शिट्ट्या द्याव्या लागतील तेव्हा डाळ शिजेल. तुमच्या कुकरला किती चार लागतात की पाच लागतात त्या हिशोबाने शिट्ट्या द्या. शक्यतो चार शिट्टीमध्ये डाळ शिजते. तोपर्यंत मी बाकीच्या तयारीला लागते ना चिकन बनवायला. डाळ शिफ्ट केली, डाळ डाळीला दोन शिट्ट्या आल्यात, अजून दोन यायच्या बाकी आहेत. तोपर्यंत मी चिकनला फोडणी देऊन घेते. त्यासाठी मी कढई तापत ठेवली, गरम मसाला काढून घेतलाय. हा बघा, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, काली मिरी आणि जिरे एकत्रच झाले जरा. हा हे बघा, आहे ना, पण दिसते वेगवेगळं, तर ते एकत्र सगळं आहे. दोन मोठे कांदे कापून घेतले छान पातळ पातळ असे, आणि खूप सारा कढीपत्ता घेतलाय. तर बघा नेहमीप्रमाणे मी आज थोडंसं तेल जास्त घेतलंय, दीड पळी तेल घेतले, एक आणि अर्धी. आता ह्याच्यात सर्वात आधी तेल गरम झालं ना की घालणार आहे हा गरम मसाला जिऱ्यासह. आता छान असा लालसर, जास्त करपवायचा नाही, थोडासाच लालसर होऊ द्यायचा आणि लगेच कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. कांदा कढीपत्ता पण मी खूप घेतलाय.
तर ब्राऊन तांबूस होईपर्यंत, जसं आपण ह्याला वापरतो ना, बरिस्ता करतो ना, बरिस्ता होईपर्यंत फ्राय करूया. तर हा बघा आता कसा कांदा छान लाल होऊ लागलाय, है ना, मस्त त्याचा कांद्याचा आता बरिस्ता व्हायला लागलाय. आणि आपल्याला जास्त करपवायचं नाही, अगदी बरिस्ता पण बनवायचा नाही. म्हणून मग आता ह्याच्यात मी एक मोठा चम्मच भरून अद्रक लसूणची पेस्ट घालते. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, ह्या बघा मध्ये चिरून घेतल्या आहेत त्या अशा, त्या हिरव्या मिरच्या घालते दोन. आणि दोन टोमॅटो ते जाडसरच कापले. टोमॅटो अगदी बारीक नाही करायचे, टोमॅटो पण जाडसरच ठेवायचे. आणि सर्व जिन्नस आता छान मिक्स करून मॅरिनेट करून घेऊया. हां, होतं कसं ना, अद्रक लसूणची पेस्ट आणि टोमॅटो एकत्र टाकला ना की त्या पाण्याने माझ्या कॅमेरामॅनच्या हातावर उडतं आणि मी घाबरते, म्हणजेच अर्णव कॅमेरामॅन आहे आज आपला, तर मग त्याच्या हातावर उडू लागतं ना ते पाणी. बघा आता मी ह्याच्यात मीठ एक चम्मच मीठ मी डाळीत शिजवताना पण घातलंय, त्याच्यामुळे मीठ विचार करून घाला किंवा तुमच्या अंदाजाने घाला. जर डाळीत घातलंय तर चिकनमध्ये घालताना पण थोडंसंच घाला. आणि एक चम्मच ही धणे पावडर आहे, अर्धा चम्मच जिरे पावडर आहे, फोडणीत पण जिरा घातलाय मी. ही एक आणि अर्धा चम्मच गरम मसाला घेतलाय, अर्धा चम्मच हळद घेतली, हळद डाळीत पण आहे म्हणून. आणि हे दोन चम्मच लाल मसाला, हा माझा घरचा मसाला आहे, जसं मी नेहमी सांगत असते की मी स्वतः बनवलेला मसाला आहे. हा सर्व मसाले घालून घेतले. आणि ना थोडंसं अगदी नावाला, मी नेहमी सांगत असते, थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे काय होतं की फोडणी छान शिजते. किंवा आपण हे जे मसाले घातले ना ते सर्व मसाले एकत्र पाण्यात करायचे आणि ते घालायचे, म्हणजे टोमॅटो पण छान मऊ पडतो, फोडणी पण छान रंगाला येते आणि नरम पण पडते फोडणी. बघा आता असं हळूहळू पाणी, थोडं थोडं पाणी घालून फोडणी ही सगळी शिजवून घ्यायची. आता इतका छान सुगंध सुटला ना आता त्या फोडणीचा, मजा आली. हे बघा मस्त शिजलंय ना. हे मी दोन तीन वेळा असं थोडं थोडं पाणी, चमचा चमचा पाणी घालून छान शिजवून घेतले फोडणी. बघा मस्त आता तेल सुटलंय. आता मी चिकन घालणार आहे. आणि चिकनला पण मी अद्रक लसूण लावून ठेवलं होतं. अर्ध चिकन मी काढून ठेवलंय अर्णवला फ्राय करायला, बाकीचं चिकन मी याच्यात घालते. आणि मेन काय माहितीये काय, हड्डीवालं चिकन वापरायचं. हड्डीवाल्या चिकन मध्येच खरी मजा येते, हड्डीवाल्या चिकन मध्येच दाल गोश्तला खरी मजा असते. आणि जे बोनलेस असते ना ते फ्राय करायला वगैरे वापरा.
आता ह्याला चिकनला छान पाणी सुटून द्यायचं. जरासं मी दोन मिनटं बारीक गॅसवर ठेवून छान शिजू देते. एक चम्मच, हे बघा, फक्त एक चम्मच एवढंच पाणी वापरलं. हा बघा, मी आता ना हा सुंदर असा, मी पुदिन्याला सुंदर का बोलतेय मला, कारण खरंच तो किती सुंदर आहे बघा. म्हणजे आपण निसर्ग शोधला तर किती सुंदर पुदिना दिसतो. आणि तो आणि कोथिंबीर एंडला चिकनवरती कोथिंबीर आणि पुदिना घालणार आहोत. छान बारीक कट करून घेते आता. तर हे बघा, मी आता फक्त पाच मिनिटांनीच लगेच झाकण काढलं आणि पाच मिनिटात चिकनला पाणी बघा केवढं सुटलं. मी तर फक्त एकच चम्मच पाणी घातलेलं, तरी पण चिकनला स्वतःचं पाणी सुटतं ना, तसं चिकनला स्वतःचं पाणी सुटलं. आणि मग आता मी याच्यात पाणी घालून घेते हे उरलेलं अर्धा ग्लास. नंतर डाळीचं पण पाणी जाईल ना, म्हणून अगोदरच जास्त पाणी नाही घालायचं. आणि चिकन शिजवायला पण आपल्याला लगेच चिकन शिजतो दोन काळात, म्हणून जास्त शिजवायचं पण नाही. डाळीत पण शिजणार आहे नंतर, म्हणून ते थोडंसं शिजवायचं आहे. आता याच्यात मी घालून घेते ही पुदिना आणि कढीपत्त्याची पानं, म्हणजे लॉट्स ऑफ पुदिना अँड कढीपत्ता. आता सगळं छान मिक्स करून शिजू देऊया. मस्त घरात सुगंध सुटलाय चिकनचा, अगदी दरवळतोय. तर बघा आता चिकन शिजतंय तर मी कुकर खोलून घेतलाय. सॉरी, माझ्या कॅमेरामॅनला कुठून चुकून पण चटका लागू नये याची काळजी घेते. हा हे बघा, डाळ कशी छान शिजली आहे, लौकी पण छान झालाय त्याच्यात एकजीव. मला वाटतं डाळ घोटलावी लागणार नाही. डाळ घोटलायची असते पण मला गरज नाही ह्याच्यात डाळ घोटलायला, कारण का डाळ छान मऊसर शिजले आणि लौकी लौकी पण मस्त अख्खा अख्खा राहिलाय हा बघा. आता मला एवढा लौकी नाही तर साईडला काढून मग डाळ घोटलावी लागली असती जर डाळ व्यवस्थित शिजली नसती तर, पण डाळ छान शिजले. तर आता याच्यात आपण डाळ ओतून घेऊया. मला वाटतं याच्यात ना चण्याची डाळ सुद्धा घालतात, पण आपल्याकडे चण्याची डाळ आज नव्हती म्हणून आपण मुगाची, तुरीची आणि लाल डाळ तीन डाळी वापरल्या. तीन डाळींमध्ये पण छान होत्या दाल पकवान. खूप वर्षांनी बनवली आहे मी. आणि झाली छान हलक्या हाताने मिक्स करून घ्यायची, म्हणजे चिकन, लौकी, डाळ सर्व वेगवेगळं राहील ना. म्हणून कन्सिस्टन्सी तुम्हाला जाड हवी म्हणजे ग्रेव्ही हवी, पातळ हवी, ते तुमच्यावर असतं. आता मी थोडी एवढीच ठेवणार आहे, आम्हाला चार माणसांना किती लागणार आहे ना, म्हणून आम्ही इतकंच ठेवणार. ह्याच्यात थोडंसं फक्त कुकर धुवून पाणी घालते. हे बघा, मी फक्त कुकर धुतलेलं पाणी घालणार आहे ह्याच्यात.
चला आता झालं सगळं मिक्स करून. आता याच्यावर झाकण घालून दहा मिनटं छान बारीक गॅसवर शिजत ठेवायचं. मस्त होऊ द्यायची त्याला. आणि लास्टला एक अजून प्रोसेस बाकी आहे, ती एंडला करूया. आणि ना गडबडीत मी मेन वस्तू विसरली घालायला, ती म्हणजे चिंच. थोडीशी चिंच घालायची, ज्याच्यामुळे टेस्ट एकदम इन्हॅन्स होते. असे आंबट, गोड आणि तिखट. वा, थोडीशीच घातली म्हणजे एका लिंबूच्या तुकड्या इतकी. मस्त. त्याच्यामुळे डाळीला दाल दाल गोशला छान आंबट टेस्ट पण येईल ना तिखटासोबतच. आणि हलक्या हातानेच पुन्हा मिक्स केली. तर हे बघा, मी छान आता कढईचं झाकण काढून घेतलंय आणि अशी वरवर हलवते, कारण लौकी जास्त शिजलंय त्याच्यामुळे. हां, मस्त आहे बघा, लौकी पण अख्खा आणि चिकनचे पीसेस पण अख्खे आहेत. आता मस्त सुगंध सुटलाय. लास्टला एक शेवटची प्रोसेस असणार आहे, ती म्हणजे कसुरी मेथी. एक मिनिट, एकच मिनिट. हां, कारण माझ्या हाताकडे दाखव. ही बघा, कसुरी मेथी घेतली आहे मी हातावरती आणि ती छान अशी क्रश करायची. आणि ह्या कढईत दाखव, इथे ना मी अर्णवसाठी चिकन फ्राय केलेलं. ही अशी छान कसुरी मेथी क्रश करून त्या तेलात घालायची. वा, मस्त. आता हे तेल वेस्ट करण्यापेक्षा मी हे कसुरी मेथीच्या फोडणी वापरणार. वा, मस्त. लगेचच मी गॅस बंद करून टाकते. झाला आपला daalcha, दाल चिकन दाल किंवा दाल gosht काही म्हणू शकता तुम्ही. तर ह्या रेसिपीला तुम्ही दाल gosht, daalcha काहीही नाव देऊ शकता, पण चिकन दाल gosht, मटन दाल gosht अजून छान बनतं. आणि आता चेंज वगैरे करून घेतलं, घरातली इतर कामं आवरून घेतली, आता जेवून घेते. पण त्याआधी अर्णवचा रिव्ह्यू घ्यायचा आहे म्हणून अर्णवला ताट वाढले द्या. कसा झालाय? छान झालाय ना? एक नंबर ना? काय आहे ना, किती दिवस मी फक्त डाळ भाजीच बनवते. एक तर आता मच्छी मार्केटमध्ये बंद आहे, त्याच्यामुळे मी किती दिवसापासून फक्त डाळ भात भाजी हे एवढंच करते. तर आज खूप दिवसांनी अर्णव म्हणाला की आज तर मी डाळ भात नाही खाणार. म्हटलं ठीक आहे, डाळ भात नाही खाणार पण डाळीचाच काहीतरी वेगळा प्रकार बनवते, म्हणून मी दाल gosht बनवले चिकनमध्ये. आणि चला तर मग आजचा व्लॉग कसा वाटला, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.